नमस्कार मित्रांनो, मी Umeshyadav JU. आज आमच्या घरी झाडूवाला आलेला आहे आणि आमच्या घरातील सदस्यांनी झाडू घेतलेले आहेत. मीही झाडू घेतलेले आहे.
पाठ करा, पाठ करा.
बघा, हा झाडूवाला आहे आणि झाडूवाला मराठी नसून परप्रांतीय आहे आणि तो महाराष्ट्रात येऊन, कोकणात येऊन पोटापाण्यासाठी झाडूचा धंदा करत आहे. हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी सांगितलेली किंमत आम्हाला परवडत नव्हती, तरी पण त्यांच्या आणि आमच्या विचाराने आम्ही एक किंमत ठरवून झाडू घेतलेले आहेत. आमच्या घरामध्ये 4 ते 5 झाडू आमच्या यादव फॅमिलीने घेतलेले आहेत. मित्रांनो, ही झाडू माझी आहे. आता या झाडूची आम्ही विधिवत पूजा करू. झाडू म्हणजे घरची लक्ष्मी असते आणि या लक्ष्मीची पूजा करून आम्ही घरात केर कचरा मारण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी या झाडूचा वापर करू.
पहिलं नाव सांगा.
माझं नाव आहे अनवर. मी इथे आले कोकणामध्ये 4-5 वर्षे झाले. मी वेस्ट बेंगलोरचे माणसे आहे. इथे पोटासाठी फिरायला माणसे आम्ही कामा करून जेवते. तल्ला पहाडनकडचे घरात त्यांचे आम्ही येते पाटीलचे वैद्यपात.
मग तराळ्यामध्ये तुम्ही राहता?
होय.
तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग इथे.
हां, सिंधुदुर्ग.
आणि कामानिमित्त, पोटापाण्याच्या निमित्ताने काय इथे तुम्ही इथे व्यवसाय करत आहात हा झाडूचा?
त्याने होय.
आणि तुम्ही वेस्ट बेंगॉलचे आहात?
होय.
ओके. इथे तुम्हाला कसं वाटतंय कोकणात धंदा करताना?
चांगले लागत.
इथली माणसांबद्दल तुम्हाला काय वाटते?
चांगले लागत.
चांगली माणसं आहेत इथली?
होय होय, चांगले आहे. कोणाला घरात गेलं तर पाणी, चाय पाणी देतो.
हां, विचारतात तुम्हाला चहा पाणी घ्या वगैरे?
होय, आपल्या भावासारखं समजत.
हां, म्हणजे तुम्हाला प्रेमळपणाने इथे वागणूक मिळते कोकणात?
प्रेमासाठी लागेल.
प्रेमळ वागणूक मिळते कोकणी माणसाकडून.
होय, होय. हो, चला.
ओके.
मित्रांनो, अनवरसारखे अनेक परप्रांतीय लोक आपल्या महाराष्ट्रात, कोकणात येऊन काही ना काही कामधंदा करून स्वतःचे व आपल्या परिवाराचे पोट भरतात. मित्रांनो, अनवर हा न लाजता न भीता तसेच मराठी भाषा नीट बोलता येत नसूनही तो कोकणात गावोगावी जाऊन, घरोघरी फिरून विविध प्रकारच्या झाडू विक्रीचा धंदा जोमाने करतोय. पण आपले मराठी कोकणी लोक आपल्याच भागात अशा प्रकारचे व त्यांना आवडणारे इतर कामधंदे का करत नाहीत, हा एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो.